आंबेवणी घोडेवाडीच्या परिसरात राहिलेली शिवार रस्ते लवकरच पूर्ण केले जातील. कोणत्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी भविष्यात निधी कमी पडू देणार नाही. आंबेवणी घोडेवाडीच्या विकासासाठी मी सदैव कटिबद्ध राहीन, असा विश्वास नरहरी झिरवाळ यांनी व्यक्त केला. यावेळी अशोक मातेरे कादवा, माजी संचालक जे डी केदार, धनराज महाले, ज्येष्ठ नेते गणपत पाटील, शिवसेनेचे सुनील पाटील, भाजपचे नरेंद्र जाधव, राजेंद्र उफाडे, विष्णुपंत पाटील, नंदू बोंबले, प्रकाश शिंदे, सुरेश डोखळे, प्रकाश वडजे, संजय कावळे, रविकुमार सोनवणे, रत्नाकर पगारे, किशोर कदम, शिवानंद संधान उपस्थित होते. झिरवाळ पुढे म्हणाले की तुमच्या परिसरातील सगळ्या ठिकाणी विकास कामं सुरू आहेत. काही राहिले असतील तर ते सुद्धा लवकरच पूर्ण केलं जातील. यावेळी ग्रामस्थांना रंगनाथ जाधव, समाधान वडजे, दत्तू जाधव यांनी मनोगत व्यक्त केले. ग्रामस्थांनी यावेळी झिरवाळ यांना निवडून देण्याचा निर्धार केला. यावेळी मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. Baswant N H three digital, Ambevani.
तसेच त्यांनी साहेबांनी ह्या आंबेवणीसाठी केलेल्या कामाची मी तुम्हाला यादी तुम्हाला इथं सांगून दाखवत आहे. पहिलं काम आमचं पहिली मागणी करंजी ते आंबेवणी हा रस्ता झाला पाहिजे, कारण देवस्थानचा रस्ता आहे. तर साहेबांनी त्यावेळेस ते म्हणजे मंजूर केलेला आहे. त्यासाठी आंबेवणी ते करंजी साडेचार कोटी रुपये त्यांनी आंबेवणी ते करंजी रस्त्याला दिलेला आहे. तसेच करंजी ते तांदूळवाडी साहेब हा रस्ता असा होता साहेब का पायी चालला तर चार वेळा मोटरसायकल बंद पडून जायची, इतका पान जंजाळ राहायचा ह्या करंजी रस्त्याला. आणि आमचा तांदूळ करंजी ते तांदूळवाडी हा जो रस्ता होता म्हणजे मानव जन्मला तसा त्याला रस्ताच नव्हता. तुमच्या माध्यमातून कमीत कमी आज आम्ही निम्या रात्रीचे पायी व्यवस्थित जातो आणि आमचे शेतकरी सुद्धा शेतकऱ्याला शेतकरी हा देशाचा पोशिंदा आहे साहेब. आणि शेतकऱ्याचा जर रस्ता जर चांगला झाला त्याचा उन्नतीचा मार्ग रस्ता आहे. आणि त्या माध्यमातून आमचे शेतकरी आज तिथून दीडशे ते दोनशे जाळ्या त्या पिकं आज काढतायत. नाही तर आमची इतकी परिस्थिती भयानक वाईट वाईट होती का तिथं आजारी पडलं तर कसं चालावा. आम्ही कधी कधी काठ्या गुंडाळून मोटरसायकलला कधी कधी पुढलं मडगाड काढावं लागायचं आणि मग मोटरसायकल न्यायची, अशी परिस्थिती होती. तसेच पुढलं काम आंबेवणी ते मंजाम पाच कोटी रुपये त्यांनी दिलेले आहे, म्हणजे मंजूर झालेले आहे. आंब ते बरडवाडी पूल दोन कोटी रुपये, बरडवाडी कॉन्क्रीट रस्ता चाळीस लाख ते ऐंशी लाख रुपये, ओझरखेड चारी रस्ता तीन किलोमीटर दीड को दीड कोटी रुपये. प्लॉट धारकांसाठी साहेब, आमच्या प्लॉट धारकांसाठी सुद्धा म्हणजे रस्ता नव्हता, त्यासाठी सुद्धा तुम्ही चाळीस लाख रुपये मंजूर तुमच्या माध्यमातून कृष्णा भाऊनं ते करून आणले. खेडगाव रस्ता आज ऐंशी लाख रुपये, जुना खेडगाव रस्ता ऐंशी लाख रुपये. वडजे मातेरी रस्ता, त्याला नाकेवळ म्हणतात, त्याला एकावन्न लाख रुपये. एकूण असे बावीस ते तेवीस कोटी रुपये काही कामं व्हायची आहे, ते होणार आहे. उतरायला आंबा पिकत नाही, तो त्याला टाइम तेव्हाच लागतो तरच पिकत, ते होणार. काही झाले काही होणार शंभर टक्के. तर साहेब, या गावामध्ये अजून आमची शेतकऱ्यांचे अजून जे काही रस्ते आहेत ते रस्ते व्हावे. तसेच आमच्या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा एक मोठं स्मारक व्हावं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक स्मारक व्हावं, इकडे बिरसा मुंडांचं सुद्धा स्मारक व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि तसेच दुसरं म्हणजे आम्हाला ना साहेब, ह्या तालुक्यामध्ये लाईटीचा सुद्धा खूप मोठा प्रॉब्लेम आहे शेतकऱ्यासाठी. अहो कधी लाईट येते तर रात्रीच जाती, बाया झोप शेतकऱ्याच्या बाया झोपलेल्या असतात, त्याच्यात सुद्धा तुम्ही जर शेतकऱ्यांसाठी लाईटीचे बारा घंटे जरी साहेब तुम्ही आवाज उठवला आणि उठवाल याची आम्हाला गॅरंटी आहे. तसेच साहेब, तुम्हाला आमची कळकळीची विनंती आहे का जे आतलं तुमची लाईट बिल हे शेतकऱ्यांसाठी हे केलं जातं, तर शेतकऱ्यांसाठी जे लाईट बिल सुद्धा म्हणजे कमीत कमी पाच रुपये जर युनिट असतं तर दोन अडीच रुपये युनिट केलं गेलं पाहिजे. त्याच्यापासून म्हणजे शेतकरी सुखवल. आणि तसेच मी आपल्या सर्वांच्या वतीने हे रजा दोन शब्द मला संधी दिली बोलण्याची, त्याबद्दल मी रजा घेतो आणि थांबतो. इंकलाब.